एखाद्या सकाळी शांत घरात घंटीचा नाद होतो आणि त्याच वेळी हळूहळू दरवळतो एक खास सुगंध, मनाला शांत करणारा, घराला दिव्यतेने भारावून टाकणारा. हा सुगंध येतोय तरी कुठून माहिती आहे? ग्रीनरी अगरबत्तीकडून. पुण्याच्या रविवार पेठेतल्या या ब्रँडने फक्त अगरबत्ती नाही, तर भक्तीच्या प्रत्येक क्षणात सुगंध भरला आहे. महाराष्ट्रभरची मंदिरे, घरं आणि दुकानं यात फक्त एकच नाव, ग्रीनरी अगरबत्ती. नव्वद पेक्षा जास्त सुगंध, प्रत्येक स्टिक पंचेचाळीस मिनिटांहून अधिक वेळ जळणारी. रोजची पूजा असो किंवा खास क्षण, ग्रीनरीकडे सगळं आहे. धूप, कापूर, वाती, गुलाबजल, चंदनाचा टिळा, गंगाजल, अगदी सगळं. पण या ब्रँडचं वेगळं पण कुठं आहे माहिती आहे? त्यांनी आजवर फक्त व्यवसाय नाही केला, त्यांनी भक्तीला सुगंध दिला आहे. सगळं उत्पादन स्वतः करतात, त्यामुळे सुगंधात सातत्य, पॅकेजिंगमध्ये दर्जा आणि दरामध्ये विश्वास. रविवार पेठेतल्या त्यांच्या भव्य शोरूममध्ये तुम्ही हे सगळं पाहू शकता. एकाच छताखाली नव्वद पेक्षा अधिक सुगंधाची अनुभूती. कधी गुलाबाचा गंध, कधी चंदनाची शांती, तर कधी लवंगाचा भारदस्त अनुभव. प्रत्येक सुगंध वेगळा, पण एकच भावना, श्रद्धा. ग्रीनरी अगरबत्ती म्हणजे एक परंपरा, एक अनुभव आणि एक सुगंध जो फक्त नाकात जात नाही, तो मनात दरवळतो. आणि अशाच उद्योजकांच्या गोष्टीसाठी आहे आपली सिरीज मराठी उद्योजक.